तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारकडून पैसे आता पाठवले जात आहेत. एक कोटीपेक्षा अधिक महिलांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत. त्यामुळे पैसे काढण्यासाठी महिलांनी एटीएम आणि बँकांमध्ये तुफान गर्दी केली. आधार क्रमांक आणि बँक खातं एकमेकांशी लिंक करण्यासाठी देखील अनेकांची धावाधाव सुरू आहे. पाहुयात हा एक रिपोर्ट.
पैसे काढण्यासाठी बहिणी रांगेत, केवायसी पूर्ण करण्यासाठीही धावाधाव. लाडक्या बहिणींमुळे बँकांवर ताण. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यावर दोन हप्ते असे एकूण तीन हजार रुपये जमा झाले. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येलाच पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. त्यानंतर राज्यातील सर्वच बँका आणि पोस्टात महिलांची गर्दी वाढली. काही बहिणी पैसे काढण्यासाठी रांगेत उभ्या असल्याचं बघायला मिळालं, तर काहींची केवायसी पूर्ण करण्यासाठी धावाधाव सुरू आहे. आधीच बँकांमध्ये स्टाफ कमी, त्यात महिलांची संख्या जास्त, त्यामुळे लाडक्या बहिणींना तासन तास रांगेत उभं राहावं लागतंय. गर्दीला आवरणंही बँक कर्मचाऱ्यांना अवघड होत असल्यानं बँकांनी आता थेट मुख्यमंत्र्यांनाच पत्र लिहिलंय. मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालण्याची मागणी केली जाते.
हा गोंधळ जो होतोय हे अर्थातच प्रशासनाचे अपयश आहे. प्रशासनाने या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता. त्यामुळे मिसमॅनेजमेंटचं सरकार आहे, त्याच्यामुळे मला ह्या सरकारकडून फारशा काही अपेक्षा नाही आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी एकत्र झालेलं हे सरकार आहे, तर त्यांच्याकडून तुम्ही काय दुसऱ्याच्या वेदना किंवा प्रश्न सोडायची अपेक्षा ठेवणार?
जर झाल्या असतील तर त्या गोष्टी पुढे सुधारल्या जातील. आणि अजूनही फॉर्म भरायचं काम सुरू आहे, अजूनही फॉर्म भरले जातील. आता जवळ एक कोटी पस्तीस लाखावर गेले, मला वाटतं दीड कोटीवर सुद्धा ते एकूण जाईल. अजूनही ह्या महिन्यात असेल, पुढच्या महिन्यात असेल, पुढच्या महिन्यात पुढे सुद्धा त्यांना कायमस्वरूपी पैसे मिळणार आहेत.
पैसे जमा होताच बँकांसमोर महिलांची अक्षरशः झुंबड उडाली. विदर्भात अमरावतीसह वाशिममध्ये पैसे काढण्यासाठी भर पावसात महिला रांगेत उभ्या होत्या. यवतमाळमध्येही शहरातील सर्वच एटीएमवर गर्दी पाहायला मिळते. तिकडे जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगरच्या बँकेसमोर लाडक्या बहिणींचा रात्रभर मुक्काम होता.
केवायसी करायला आणि योजनेचे पैसे काढायला महिलांनी बँकांसमोर रात्र जागून काढली. अनेक महिलांचं बँक अकाउंट आणि आधार कार्डही लिंक नाहीये. त्यामुळे घर बसल्या आधार कसं लिंक करायचं तेही आपण समजून घेऊयात. सर्वात आधी एन पी सी आय म्हणजेच नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या अधिकृत संकेतस्थळावर जा. कन्झ्युमर या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर भारत आधार सीडिंग या ऑप्शनवरही क्लिक करायचं. आता तुमच्यासमोर आणखी एक नवीन पेज येईल. त्यावर आधार क्रमांक टाका. खाली रिक्वेस्ट फॉर आधारला सीडिंग या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला ज्या बँकेचे खाते लिंक करायचे आहे त्या बँकेचं नाव टाका. खाली फ्रेश सीडिंगवर क्लिक करा. बँक निवडल्यानंतर आता तुम्हाला अकाउंट नंबरही टाकायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या तुमचा आधार कार्ड बँक सोबत लिंक करू शकतात. सध्या गर्दीमुळे सर्वच बँकांवरती ताण वाढलाय. याचा परिणाम बँकांच्या दैनंदिन कामकाजावर होतोय. आता गर्दी नियंत्रणावर मुख्यमंत्री नेमका काय तोडगा काढतात हेच पाहायचंय. Bureau report, Saam T V news.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam T V Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam T V या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.